राज्यातील लक्षवेधी लढतींपैकी एक असलेल्या बीड मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. अनेक मुद्द्यांवरून सध्या बीड मतदारसंघ चर्चेत आहे. गेल्या टर्ममध्ये खासदार असलेल्या प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून यावेळी पंकजा मुंडे यांना भाजपानं संधी दिली आहे. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे हे उमेदवार आहेत. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावरच्या प्लॅटफॉर्मवरती एक व्हिडिओ ट्विट करत मतदान प्रक्रियेवर गंभीर आरोप केले आहेत. पाथर्डी तालुक्यातील एका गावातील मतदान केंद्राबाहेरचा व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय. हा पोस्ट करताना त्यांनी लिहिलंय की बीड लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यातील मतदान सुरू आहे. या दरम्यान पाथर्डी तालुक्यात मतदान प्रक्रिया राबवणारा कर्मचारीच भाजपा उमेदवाराचा प्रचार करीत असल्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. जर हा व्हिडिओ खरा असेल तर हे निष्पक्ष मतदान प्रक्रिया आणि सशक्त लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय घातक आणि चिंताजनक आहे. निवडणूक आयोगानं या व्हिडिओची खातरजमा करून जर हा व्हिडिओ खरा असेल तर संबंधित व्यक्तीची चौकशी करून त्याच्यावर तातडीनं कठोर कारवाई करावी. आता निवडणूक आयोग यावर काय भूमिका घेतं हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे.
कर्मचारी सुद्धा एक नंबरचा.